ओम शांती. Satvik pakwann तुम्हा मंडळींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे खमंग नायलॉन ढोकळा. मार्केटमध्ये जसा मिळतो तसाच हा ढोकळा होतो आणि तो कसा बनवायचा या ठिकाणी पहा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता. मी घेतलेल्या आहेत तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. या मिरच्या अजिबात तिखट नाहीत म्हणून मी एवढ्या घेतलेल्या आहेत. तिखट असल्यास एक किंवा दोनच मिरच्या घालायच्या. आल्याचा तुकडा घालून या मिरच्या चांगल्या ठेचून त्याचा ठेचा वाटून घ्यायचा. आणि आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा आणि या बाउलमध्ये दोन टीस्पून साखर घालून घ्यायची. आणि आता या साखरेमध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. थोडंसं साखर यामध्ये वितळवून घ्यायची. अगदी सगळी वितळावी असं काही नाही. यामध्ये घालून घेते वाटून घेतलेला ठेचा. ठेचा अजूनही चांगला बारीक वाटायचा, म्हणजे मी तेवढा बारीक वाटलेला नाहीये. चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन टीस्पून यामध्ये व्हेजिटेबल ऑइल म्हणजे आपलं खाण्याचं तेल घालायचं. रेशो परफेक्ट असला की ढोकळा सुद्धा खूप मस्त बनतो. आणि आता हे थोडंसं फेटायचं. यामध्ये घालून घेते मी तीन टेबलस्पून रवा. रवा घेत असताना तो बारीक घ्यायचा, जाड घ्यायचा नाही. आणि दोन टेबलस्पूनही घातला तरीही चालेल. मी या ठिकाणी तीन टेबलस्पून घातलेला आहे. आणि हे चांगलं आपण मिक्स केलं की यामध्ये लिंबू घ्यायचा. मी एक लिंबू घेतलेला आहे आणि या लिंबाचा ज्यूस आपल्याला या ठिकाणी या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा. बघा, लिंबू नसल्यास आपण लिंबू सत्व घालायचं, ते याच स्टेपला घालायचं. लिंबू सत्व मिळतं मार्केटमध्ये, छोटा छोटा साबुदाणा असतो त्या पद्धतीचं असतं आणि त्यानं सुद्धा ढोकळा खूप छान होतो.
पण माझ्याकडे लिंबू सत्व नसल्यामुळं मी दोन टीस्पून लेमन ज्यूस घातलेला आहे. आणि या स्टेपला आपण यामध्ये दही देखील घालू शकतो, पण मी फक्त लिंबाचा उपयोग केलेला आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे ढोकळ्याला चव आणण्यासाठी आणि बेसनाचा ढोकळा असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी हिंगाचं खूप महत्त्वाचं काम आहे, म्हणून मी पाव चमचा आणि थोडंसं जास्त यामध्ये हिंग घातलेला आहे. आणि घालून घ्यायचं आता बेसन पीठ. बेसन पीठ मी दोन कप घेतलेला आहे, सव्वाशे ग्रामचा कप आहे, म्हणजे या ठिकाणी मी अडीचशे ग्राम बेसन पीठ घेतलेला आहे. अडीचशे ग्राम बेसन पिठाचा हा रेशो आहे. आणि थोडं थोडं पीठ घालत गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं. ढोकळा बनवण्यासाठी ढोकळ्याचं बॅटर फेटण्याची आपण जेवढी मेहनत घेऊ तेवढा हा ढोकळा खूप छान होतो. आणि पाण्याची आवश्यकता असल्यास आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं. एवढं घट्ट बॅटर ढोकळ्यासाठी जमत नाही, म्हणून मी यामध्ये पाणी घालून घेते. आणि मी यामध्ये अजूनही हळद घातली नाही. ढोकळ्याला चांगला पिवळा रंग येण्यासाठी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. आणि आता आपण ठेचा वाटलेला जो काही खलबत्ता होता तो मी धुवून यामध्ये घातलेला आहे. अजून छानपैकी त्याला फेटायचं. आता मी स्पॅच्युला घेते. या स्पॅच्युलाने साईडचं बॅटर आपण काढूयात. आणि या ठिकाणी पहा तुम्ही कन्सिस्टन्सी कशी आहे ती, आणि मस्त बनलेलं आहे हे बॅटर. अशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी ज्या वाटीनं किंवा ज्या कपाने आपण पीठ घेतलेलं आहे त्या कपाने पावणे दोन कप पाणी लागलेलं आहे, तेव्हा ही कन्सिस्टन्सी मिळालेली आहे. आणि आता मी थोडीशी चव घेऊन पाहते, तर यामध्ये आंबटपणा कमी लागतो, म्हणून मी काय केलेलं आहे, अजून एक लिंबू कापलं आणि एक टीस्पून यामध्ये लेमन ज्यूस घातलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला टोटल तीन टेबलस्पून लेमन ज्यूस लागलेला आहे. आणि आता हे बॅटर छान बनलेलं आहे, ते ठेवूयात बाजूला. आणि आता ज्यामध्ये आपल्याला ढोकळा लावायचा आहे, या ठिकाणी ढोकळा लावण्यासाठी मी घेतलेला आहे केक टेन, जो की स्क्वेअरमध्ये आहे. याला तेल लावून घेते. आपण ढोकळा लावण्यासाठी एखादं स्टीलचं ताटही घेऊ शकतो किंवा डब्याचं झाकण घेऊ शकतो, कुकरचा डब्बा देखील घेऊ शकतो.
आणि आता एकीकडं गॅस पेटवलेला आहे, कढईमध्ये पाणी घातलं, स्टँड घातलं आणि हे झाकून ठेवलं. हे पाणी उकळतं तेवढा वेळ आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊयात. आता या ठिकाणी मी घेतलेलं आहे एक इनोचं पाऊच. दोन वाट्या पिठासाठी आपल्याला एक इनोचं पाऊच घ्यायचं. इनोऐवजी आपण यामध्ये खायचा सोडा देखील घालू शकतो. एवढ्या बेसन पिठासाठी खाण्याचा सोडा एक ते दीड टीस्पून घालायचा. या इनोला ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं, अगदी एक चमचा, आणि लगेचच हलक्या हाताने त्याला फेटून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, आपण फेटतो त्यावेळेस या बॅटरचा रंगही बदलतो आणि त्याची क्वांटिटी देखील वाढते आणि ते फ्लफी होताना दिसतं, म्हणजे अगदी हलकं हलकं होतंय. ज्या केक टिनमध्ये मी ढोकळा लावते स्टीम होण्यासाठी त्यामध्ये हे ओतून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला लगेच करायची, इनो टाकून जास्त वेळ ठेवून द्यायचं नाही. जास्त वेळ बॅटर ठेवून दिल्यास ढोकळा म्हणावा तसा फुगत नाही. आणि आता कढईमध्ये ठेवलेलं पाणी उकळण्याचा देखील आवाज येतोय. त्यामध्ये हा केक टिन ठेवून द्यायचा आणि गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवून दहा ते बारा मिनिटं त्याला स्टीम होऊ द्यायचं. आणि आता कढई झाकून ठेवूयात. आपण मार्केटमधला ढोकळा आणतो त्यावेळेस त्याच्यावर मस्तपैकी अशा तळलेल्या हिरव्या मिरच्या असतात आणि पाऊस पडलेला असावा आणि तो ढोकळा पाहण्यात यावा म्हणजे तोंडाला पाणी सुटतं आणि हा ढोकळा पाहूनही तसंच होणार आहे, म्हणून मी सुद्धा घेतलेल्या आहेत या मिरच्या आणि त्या मी तळून घेते. आणि या ठिकाणी हा ढोकळा झाला की नाही पाहूयात. जाळी तर खूपच मस्त आलेली आहे, हे तुम्ही पाहतच आहात. आणि एक घ्या एक स्टिक आणि बघा थोडंसं चिटकतं. मी अजून दोन मिनिटं होऊ देईन. मी दहाव्या मिनिटाला हे काढून पाहिलं एकदा आणि खूप मस्त झालेलं आहे. आणि आता झालेले आहेत दोन मिनिटं. चाकू घालून पाहते, चाकूला अजिबात काहीही चिकटलेलं नाही, म्हणून हा ढोकळा आपला चांगला स्टीम झालेला आहे. तो बाजूला ठेवूयात. आणि काप पाडून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या तळून घ्यायच्या. मिरच्या तळण्यासाठी त्याला काप पाडायचे नसता तेलात पडल्यास त्या फुटतात, उडून येतात. आणि या ठिकाणी या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता यावर आपण थोडंसं चवीला मीठ घालूयात.
ढोकळा देखील थोडासा थंड झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बघा, या ढोकळ्याला काढण्यासाठी चाकूची सुद्धा आवश्यकता नाहीये. तुम्ही पाहू शकता, हाताने थोडासा ताण दिला की ते कसा या भांड्यापासून सुटत आहे. म्हणजे ढोकळा चांगलं होण्याचं हे एक लक्षण आहे. कुठेही चिकटत नाहीये, काही नाही. आणि याला मला चाकूचंही काम पडायचं नाही काढण्यासाठी. पाहू शकता तुम्ही किती सहज निघतो. मस्त जाळी आलेली आहे, भांडही स्वच्छ निघालेलं आहे आणि सगळ्या बाजूनी जाळी आलेली आहे. असे छान छान सात्विक हेल्दी मेनू पाहण्यासाठी Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असल्यास लाईकचा थंब द्या, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाका. ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी बनवलेली आहे. गरम तेलामध्ये मोहरी तडतडली की त्यामध्ये मी घातलेला कढीपत्ता आणि थोडंसं कढई खाली घेतली, थंड होऊ दिली फोडणी, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल या फोडणीमध्ये पाणी का घातलं? पाणी घालण्याचं कारण एवढं की हा ढोकळा जो आहे आतमधून देखील ओला व्हावा आणि गिळत असताना आपल्याला घशामध्ये तो अडकू नये, लगेच सहज गिळला जावा. मार्केटमधून आणलेल्या ढोकळ्यातही मॉइश्चर असतं, तो याच पद्धतीनं बनवलेला असतो. पण तो किती दिवसांचा बनवलेला असतो हे काय आपल्याला माहिती नसतं, पण आपण किती मिटक्या मारत खात असतो. पण आजपासून आपल्या हाताने स्वच्छतेमध्ये बनवलेलं आपणही खायचं, कुटुंबियांना खाऊ घालायचं, मुलांना खाऊ घालायचं आणि स्वस्थ राहायचं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा मेनूसोबत. अच्छा, ओम शांती.